नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहत आहात संध्या न्यूज. नर्सिंग होम ॲक्टमधील नियमानुसार डिपॉझिट रक्कम मागता येत नाही, यामुळे तनिषा भिसे या गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी असल्याचं समितीने म्हटलंय. संबंधित महिलेला तत्काळ रुग्णालयात दाखल करून न घेणे ही रुग्णालयाची मोठी चूक आहे, असा ठपका आरोग्य समितीच्या आरोग्य विभागाला सादर केलेल्या अहवालातून केलाय. पुणे शहरातील दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर पैशांसाठी रुग्णास दाखल करून न घेतल्याचा गंभीर आरोप झालाय. भाजपचे आमदार अमित गोरखे यांचे स्वीय सहाय्यक असलेले सुशांत भिसे यांच्या पत्नी तनिषा सुशांत भिसे यांचा त्यामुळे मृत्यू झाल्याचा आरोप केला जात आहे. या प्रकरणावरून मंगेशकर रुग्णालयाचे प्रशासन अडचणीत आलंय. आता या प्रकरणी शासनाने नेमलेल्या समितीचा प्राथमिक अहवाल आहे. त्यात रुग्णालयावर ठपका ठेवण्यात आलाय. रुग्णांना दाखल करून न घेता मागितली अनामत रक्कम मागण्याचा प्रकार नर्सिंग होम ॲक्टमधील चुकीचा असल्याचं अहवालात स्पष्ट म्हटलंय. दीनानाथ रुग्णालयाच्या प्रकरणात शासनाने पाच सदस्यीय समिती नेमली होती. त्यात पुणे परिमंडळाचे उपसंचालक डॉक्टर राधाकृष्ण पवार, सहाय्यक संचालक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागनाथ यंपल्ले, पुणे मनपाचे मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नीना बोराडे, आरोग्य सेवा पुणे मंडळाच्या स्त्रीरोग तज्ज्ञ वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्पना कांबळे यांचा समावेश होता. या समितीने शासनाला सादर केलेल्या अहवालात रुग्णांना तत्काळ दाखल करून घेतलं नाही ही चूक असल्याचं म्हटलंय. नर्सिंग होम ॲक्टमधील नियमानुसार डिपॉझिट रक्कम मागता येत नाही, यामुळे तनिषा भिसे या गर्भवती महिलेचा मृत्यू प्रकरणात दीनानाथ मंगेशकर रुग्णालय दोषी असल्याचं समितीने म्हटलंय. संबंधित महिलेला तत्काळ रुग्णालयात दाखल करून न घेणे ही रुग्णालयाची मोठी चूक आहे, असा ठपका आरोग्य समितीने आरोग्य विभागाला सादर केलेल्या अहवालातून केलाय. दरम्यान शासनाने नेमलेल्या या समितीवरूनही वाद निर्माण झालाय. डॉक्टर राधाकृष्ण पवार यांच्या संदर्भात शिवसेना ठाकरे गटाचे शहर प्रमुख संजय मोरे यांनी आक्षेप घेतलाय. त्यांनी म्हटलंय की डॉक्टर पवार यांच्यावर काही अधिकारी कर्मचाऱ्यांनी गैरव्यवहाराच्या तक्रारी केलाय, परंतु आरोग्य विभागातील अधिकाऱ्यांमार्फत चौकशी करून प्रकरण दडपलंय. त्या व्यक्तीला चौकशी समितीचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती केल्याने निष्पक्ष चौकशीबाबत शंका उपस्थित होत असल्याचं त्यांनी म्हटलंय. अशाच माहितीसाठी आमच्या संध्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.